आपण आहोत सध्या भादा सर्कलमध्ये, भादा गावामध्ये. आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं ढगफुटी झाल्यानंतर कशा पद्धतीचा प- पाणी शेतामध्ये पूर्णपणे साचलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. सांगा, काय सांगाल, कशा पद्धतीचे नुकसान झाले?
गेला दीड महिना झाला सततचा पाऊस आहे आणि एक काल रात्री तर ब्याऐंशी ब्याऐंशी एम एम पाऊस पडला.
सतत पाऊस.
पण पर्जन्यमापक शासनाचा असा आहे की शेहेचाळीस एम एम दाखवतोय आणि त्यांचंच गेल्या वर्षीचं पर्जन्यमापक ब्याऐंशी दाखवतंय. या पर्जन्यमापकाच्या चुकीच्या गुण मोजण्यामुळं आमच्यावर एवढा अन्याय झाला की आजपर्यंत आम्ही फक्त निवेदन, डेलिगेशन, रस्ता रोको, फक्त आम्ही अतिवृष्टीग्रस्त घ्या आमचं मंडळ यासाठी झटलोय. ही नुकसान किती झाले, ह्याचं किती मोजमाप आहे ही तर पुढला विषय. आणि शेतकऱ्यांना ढोबळ मनानं वाटतंय रान कसं नीट करू, रान कसं नीट करू नाही, रान वाळल कसं. दोन फूट अडीच फूट पाणी पूर्ण शिवारात उभा आहे आज. पूल वाहून गेलेत, रस्ते खराब होऊन गेलेत, पूर्ण कोलॅप्स होऊन टाकले सगळ्या पायाभूत सुविधा आणि शेतकऱ्याचं आयुष्य. यासाठी आम्हाला शेतक शेतकऱ्याला पुन्हा उभा करण्यासाठी स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी दोन हजार आठला ज्या पद्धतीनं मदत केली होती, कुठला पॅरामीटर न बघता काही गोष्टी अपवादात्मक घडत असतात, तशा काही घडल्यात, तशी मदत मोठ्या प्रमाणावर आमच्या परिसराला करणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्हाला तुमच्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमची शासनाला विनंती आहे की आमच्याकडे सहानुभूतीपूर्वक बघावं आणि आम्हाला जास्तीत जास्त मदत उपलब्ध करून देऊन आम्हाला उभं करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
आपण बघतो की कशा पद्धतीनं पूर्ण गुडघ्या एवढं पाणी आहे, त्या पाण्यामध्ये शेतकरी उभा टाकले. सांगा मामा, काय सांगाल?
हो, शेत पाणी शेतामध्ये पूर्ण दीड महिनेच्या अगोदरसुद्धा पूर्वी चालूच आहे. नंतर तर सतत पाऊस आहे आणि पेरणी केलेली आहे. शेतामध्ये खर्च काढून, सा सावकारी काढून आम्ही शेती सुधारून घेतलेली आहे आणि पुढे चालवून आम्हाला हे याच्यामध्ये उत्पन्न काही मिळण्याचं दिसत नाही. म्हणून आम्हाला सरकारनं आणि सर्व काही आमच्या मदतीला होवं आणि हेक्टरी एक लाख रुपये आम्हाला प्रत्येकी शेतकऱ्याला हेक्टरीप्रमाणे सर्व शेत द्यावं, हीच आमची विनंती आहे.
काय सांगा?
गेल्या दहा पंधरा दिवसापासून एवढ्या मोठ्या प्रमाणात भाद्यामध्ये पाऊस आहे. आज पाहतोय आपण कमरे इतकं पाणी आहे. माझ्या हातात सोयाबीन आहे, याचा वास उठलाय सोयाबीनचा. त्यामुळं एकही रुपयाचं उत्पादन निघणार नाही. त्यासाठी सरकारकडे विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाखाची मदत करून आणखी जगण्यासाठी शेतकऱ्यांना बळ द्यावं. या ठिकाणी एवढीच या ठिकाणी मी शासनाकडे मागणी करतो.
तरी होते भादा सर्कलमधले शेतकरी सरकारकडून मोठ्या अ, अपेक्षेनं यांनी व- अपेक्षा केलेली आहे की सरकारनं तात्काळ नुकसान भरपाई म- जाहीर करावी, न- अन्यथा शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट होईल, अशा पद्धतीचं अ, म्हणणं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. सरकारनं तात्काळ मदत जाहीर करावी. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.